Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
डॉक्टर विजयकुमार गावित यांनी घेतला विरोधकांचा खरपूस समाचार. म्हणाले, आमच्या व्यतिरिक्त एकही पुढारी असा दाखवून द्या-ज्यांनी योजना आणून लाभ दिला. नंदुरबार येथे लाभार्थ्यांना शांततेत गृह उपयोगी वस्तूंचे वाटप शांततेत चालू असताना कोणीतरी लोकप्रतिनिधींनी येऊन त्यांचे माथे भडकवणे चूक आहे. लोकांसाठी आम्ही ज्या ज्यावेळी योजना आणल्या त्यावेळी त्या बंद पाडण्याचा प्रयत्न केला, अशा लोकांना दखल घेण्याचा अधिकार नाही. योजना शासनाच्याच असतात हे खरे आहे, परंतु त्या लोकांपर्यंत देण्याची नैतिकता नेत्यांमध्ये असावी लागते. जिल्ह्यामध्ये असा एक पुढारी दाखवून द्या ज्याने नवीन काही योजना आणली आणि लोकांना लाभ दिलाय, अशा शब्दात महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज गृह उपयोगी वस्तू वाटपाच्या कार्यक्रमात बोलताना विरोधकांना फटकारले. पंचवीस हजार संच वाटप झाले आहेत, पंचवीस हजार संच पुढे वाटप केले जाणार आहेत, तरी प्रत्येक लाभार्थ्याला लाभ दिला जाणार असल्यामुळे नाव नोंदणी करून रीतसर आणि शांततेत सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर विजयकुमार गावित यांनी याप्रसंगी केले.
तुम्ही मला एक योजना यांनी दिलेली तुम्हाला दाखवून देणार. एक योजना दिली आहे का कुठल्या या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी तुम्हाला? हे आम्ही तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही घरी बसले तुम्हाला योजना मिळणार आहे? आज सुद्धा मी तुम्हाला सांगतो, बाकीचे राहिलेले होते, मी त्यांना सांगितलं तुम्हाला योजना चालू करून देऊ. मी मंत्री महोदयांनी मला दोन महिन्यापूर्वी सांगितलं की योजना सुरू करायची. आज ही योजना पाच जिल्ह्यामध्ये फक्त चालू आहे, पाच जिल्ह्यामध्ये, धुळ्यामध्ये चालू नाही अजून. हे तुम्हाला सांगतो, हे तुम्हाला मी असेल, रुपया सुप्रियाताई असेल, आमचं गावित कुटुंब तुम्हाला योजना कुठल्याही समाजाला असेल त्याला योजना देण्याचा आम्ही प्रयत्न केला. हे काय करतात, तक्रारी करतात, चंदू आणि हे बाकीचे तक्रारी करतात, तुमच्या योजना बंद पडतात. हे काय बोलणार आहे? यांनी लोक शेतकऱ्यांना दिलेल्या विहिरी बंद पाडल्या, संजय निराधारचे पैसे दिले बंद पाडले, आदिवासींना गाय द्यायला बंद, त्यावेळेला तक्रारी करून बंद करतात. करायचं काही नाही, उलट आदिवासींच्या आणि इतरांच्या जमिनी हडप करायचं काम चंदू करतो, याची फॅमिली करते. हे कशाला बोलायला होतात हे? आणि इथे येऊन अजून तुम्हाला हे करा ते करा सांगत आहे. यांनी मागच्या वेळेला तुम्हाला गोरगरीब लोकांना आपण जेवण वाटप सुरू केलं होतं, मध्यान्ह भोजन सुरू केलं होतं. यांनी जे पात्र नाही तरी करतात. तुम्हाला सुरुवातीला जेव्हा पेट्या वाटत होतो मी पेट्या, त्यावेळेला यांनी तक्रार केला, हे पात्र नाही, खोटे दाखले आणतात, यांना देऊ नका म्हणून तुमच्या लोकांना मिळू नये म्हणून तक्रारी केल्या.
हा, आणि म्हणतात फॉर्म भरू नका, तुम्हाला काय भेटणार नाही, काय भेटणार नाही. अरे त्यांचा बाप बसलाय द्यायला तुम्हाला हा, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्हाला देणार सर्वांना, तुम्ही घाई करायची नाही, भेटणार. अरे बघा, दोन दिवस वाटप केलं होतं आम्ही इथे, तुमच्या एवढेच लोक आले, जवळजवळ आठ हजार लोकांना वाटलं, इथेच वाटप केलं. तुम्ही काय गडबड करायचं काय कारण नाही, मिळणार तुम्हाला. काय होतं की आता परवा आम्हाला शहाद्याला वाटप करायचं आहे, उद्या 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 शहाद्याला वाटप करायचं आहे. आणि आम्ही इथे सर्व आले, सर्व जिल्ह्यातले आले तरी देऊन टाकायचं म्हणून मी इन्स्ट्रक्शन दिलाय लोकांना.
तासापासून लोक उभी आहेत तिथं.
अरे उभी आहे, आम्ही बोलून कार्यक्रम घेतला होता.
आमच्या माणसाचा फोन आला म्हणून इथपर्यंत आलो की चालू का होत नाहीये.
अरे चालू होईल ते, तुम्ही इतके वर्ष झोपा काढल्या.
तरी एक तासापासून चालू आहे.
अरे लोकांच्या विहिरी बंद पडल्या, घरकुलं बंद पडले, योजना बंद पाडायचं काम केलं तुझ्या बापाने आणि तुम्ही. हा योजना शासनाच्या असतात, त्या योजना तुम्हाला देण्याची पुढाऱ्यांची मानसिकता लागते. तुम्हाला या जिल्ह्यातला एकही पुढारी तुमच्यासाठी या योजना आणत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि ह्या सर्वांना देण्याचं माझा सुप्रियाताई, आमचा हिनाताई, आमचा सर्वांचा मनोदय असतो. बघा, मागच्या वेळेला, मागच्या वर्षी म्हणजे निवडणुकीच्या अगोदर आम्ही जवळजवळ नंदुरबार, शहादा, धडगाव, अक्कलकुवा आणि काही नवापूरचा भाग याच्यात आपण पंचेचाळीस हजार लोकांना भांडे आणि पेट्यांचं वाटप केलं. महाराष्ट्रामध्ये फक्त चार जिल्ह्यांमध्ये हे वाटप झालं. त्यावेळेला आम्ही सुरुवातीला तुम्हाला पेट्यांचं वाटप केलं, कोणी आणलं नाही. इथे तुम्हाला भडकावायला येतात. आयते आयत्या बियावर नागोबा करणारी मंडळी भरपूर इथली आहे.
साहेब एक मिनिट, मी इथं कोणाला भडकवायला आलो नाही.
आणि मुंबईला गेल्यानंतर पन्नास हजार किट साहेबांनी मंजूर करून आणले. प्रवीण दादा, तुम्ही साहेबांकडे गेले होते की नाही? मुंबईला कोण गेला? साहेब गेले. साहेबांनी कामगार मंत्र्यांना विनंती करून पन्नास हजार किट साहेबांनी मंजूर करून आणले. माणसाला खोटं नाही बोलतायत, साहेब खरे आहेत म्हणून इथं येऊन बोलू शकता, खोट्याचे सोंग नाही करतायत. मी बरोबर बोलतोय की नाही? हा, जो माणूस खरा असतो ना तो असं छाती टोक बोलतो, असं कोणी बी येऊन इथं गोवालपाट येऊन नाही बोलू शकत, तो पण प्रतिनिधी आहे, हो की नाही? हा, हे साहेबच करू शकतात, योजना साहेबच आणू शकतात, हे तुम्हालाही माहित आहे. तुम्ही कोणत्याही पक्षाचे असणार तरी तुम्हाला माहित आहे की ही योजना कोणी आणलेली आहे.
म्हणून एवढीच विनंती आहे की जे आपल्यासाठी काम करतात, आपल्या अडीअडचणीला येतात, त्यांनाच आपण मानायचं, त्यांनाच मतदान करायचं असतं. मला हेच सांगायचं, या ठिकाणी थोडासा वाद झाला, हेच म्हणायचं आहे की साहेबांनी केलं नसतं तर साहेब इथं आले नसते. एवढं माणसाला खोटं बोलता येत नाही.